राजबिंडा सरदार दिसे किती सुकुमार, राजबिंडा सरदार दिसे किती सुकुमार, घ्यावे उचलून कृष्ण कन्हैया. भाग्याचा पहिलाच पाळणा. ए पोरींनो, लक्ष देऊन पाळणा आहे का ग?
पाळणा आहे का?
आली खुशीत बाळाची मावशी, ती भलतीच दिसते हौशी.
मावशी कुठे? मावशी.
अंगे टोपडे भारी कडे तोडे वारी, अंगे टोपडे भारी कडे तोडे वारी, आणलाय चांदीचा खेळणा.
तुझं नाव घेतलं का?
किती भाग्याचा पहिलाच पाळणा हो, दिला देवाने तुम्हा नजराना. आली खुश आला खुशीत बाळाचा मामा, नाव ठेवू नका जरा थांबा. आला खुशीत बाळाचा मामा,
हा. तुम्हाला तो झूम करतो आता.
मामाकडे धर की बाबा. जरा थांबा.
हम्म.
कपडे भर जरी कडे तोडे वरी, कपडे भर जरी कडे तोडे वरी, त्याने आणलाय चांदीचा पाळणा. किती भाग्याचा पहिलाच पाळणा, किती भाग्याचा पहिलाच पाळणा. आता तुमच्यावर नाही बरं का पोरींनो.
हा.
साऱ्या मिळून येती गणंदा, काही सुचे नका मग धंदा. साऱ्या मिळून येती गणंदा, काही सुचे नका
करा सगळ्यांना. हा.
दादाच ग हे बाळ भारी बाई खट्याळ, दादाच ग हे बाळ भारी बाई खट्याळ, किती घेऊ या नव्या विस्मईला.
ओके.
किती भाग्याचा पहिलाच पाळणा हो, दिला देवाने तुम्हा नजराना. किती भाग्याचा पहिलाच पाळणा.
वा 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 वा. नाही मग.
पाच म्हणा, चार आपले. तुम्हाला येतं का?
आता एक आरती म्हणा.
जो जो रे जो जो चिमणा वेलाळा, हलीला ग गोजिरीला या नव्या पाहुणीला, गोजिरी.
या नव्या पाहुणीला. गाई वासराचा गरान पाखराचा, वेडा पडेल या पाळण्याला, या पाळण्याला ग या पाळण्याला, हलविते सोनुले लाग गोजिरेला या नव्या पाहुण्याला. खेळ खेळण्याचा गढी गंगड्याचा, खेळ खेळण्याचा गढी गंगड्याचा, माझ्या बारशाला आहेर पाहुण्याचा.
इकडंच राहिलं सगळ्यांना.
बुंदी पकवाने अजूनही कशाला, बुंदी पकवाने अजूनही कशाला, हलविते सोनुले लाग गोजिरेला या नव्या पाहुणेला. ननंद म्हणे भाचा ग भारी बाई लुच्चा, ननंद म्हणे भाची ग भारी बाई लुच्ची, येता जाताना घेई गाल गुच्चा, येता जाताना घेई गाल गुच्चा. दूध आणा पेढा ग दृष्टयाची काढा, दूध आणा पेढा ग दृष्टयाची काढा, हलविते सोनुले लाग गोजिरेला या नव्या पाहुणेला, गोजिरेला या नव्या पाहुणीला.
ಬಂಗಾರ ತೊಟ್ಟಿಲು ಬೆಳ್ಳಿಯ ಸರಪಳಿ, ಬಂಗಾರ ತೊಟ್ಟಿಲು ಬೆಳ್ಳಿಯ ಸರಪಳಿ, ಶೃಂಗಾರ ಶ್ರೀಕೃಷ್ಣಗ ಚಂದಾಗಿ ತೂಗಿರೆ ಜೋ ಜೋ, ಶೃಂಗಾರ ಶ್ರೀಕೃಷ್ಣಗ ಚಂದಾಗಿ ತೂಗಿರೆ ಜೋ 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 ಜೋ. ಹಸರಂಗಿ ಹಲಗಡಗ ಕುಶಲದ ಟೊಪ್ಪಿಗೆ, ಹಸರಂಗಿ ಹಲಗಡಗ ಕುಶಲದ ಟೊಪ್ಪಿಗೆ, ತಿದಿ ತಿದಿ ಹಾಕಿದರ ಹಾರ್ಯಾಡಿ ಅಳತಾನ ಜೋ ಜೋ, ತಿದಿ ತಿದಿ ಹಾಕಿದರ ಹಾರ್ಯಾಡಿ ಅಳತಾನ ಜೋ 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 ಎನ್ನ ಜ್ಯೋತಿಯ ಕಂದ ಜೋ ಜೋ. ಹಸರಂಗಿ ಹಲಗಡಗ ಕುಶಲದ ಟೊಪ್ಪಿಗೆ. ಪರಡಿಯ ಪಾವಿಸ ಬೆಳ್ಳಿ ಬಟ್ಟಲ ತುಂಬಿ, ಪರಡಿಯ ಪಾವಿಸ ಬೆಳ್ಳಿ ಬಟ್ಟಲ ತುಂಬಿ, ತುತ ಮಾಡಿ ಉಣಸಿದರ ಹಠ ಮಾಡಿ ಅಳತಾನ ಜೋ ಜೋ, ತುತ ಮಾಡಿ ಉಣಸಿದರ ಹಠ ಮಾಡಿ ಅಳತಾನ ಜೋ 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 ಎನ್ನ ಜ್ಯೋತಿಯ ಕಂದ ಜೋ ಜೋ. ನೀರಾಗ ನೆದರಾಕಿ ಸೂರ್ಯ ಚಂದ್ರರ ನೋಡಿ, ನೀರಾಗ ನೆದರಾಕಿ ಸೂರ್ಯ ಚಂದ್ರರ ನೋಡಿ, ಅದರಂತೆ ತಾಬೇಡಿ ಗೋರ್ಯಾಡಿ ಅಳತಾನ ಜೋ ಜೋ. ಅದರಂತೆ ತಾಬೇಡಿ ಗೋರ್ಯಾಡಿ ಅಳತಾನ ಜೋ ಜೋ. ಜೋ ಜೋ ಎನ್ನ ಜ್ಯೋತಿಯ ಕಂದ ಜೋ ಜೋ.
हलके हलके जो जवा जो जवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हलके हलके जो जवा जो जवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. सजली ग बाळाची मऊ मऊ शय्या, निजली ग बाळाची गोरी गोरी काया. बाळ रूपडे देवाचे भुलविते लोचना, बाळ रूपडे देवाचे भुलविते लोचना. पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. आयांनो या, बायांनो या. काय? कुर्र करा कानात हळूच भेटा ग, कुर्र करा कानात हळूच भेटा ग. बारशाचा सोहळा घुगऱ्या वाटा ग. आज बाई इंद्राचा दरबार ठेंगणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हलके हलके जो जवा जो जवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. गोविंद घ्या गोपाल घ्या मनासयानो, गोविंद घ्या गोपाल घ्या मनासयानो. नाव ठेवा नवसान राजा देखना, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हलके हलके जो जवा जो जवा पाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. बाळ निवांत झोपले, मी गाणी म्हणते.
त्यामुळे तर झोपलाय, त्यामुळे तर झोपलाय.
आरती म्हणा तुम्ही. म्हणा.